विरोधी पक्षाचे खास करून काँग्रेसचे नेते हे सत्ताधारी पक्षाने किंवा सरकारने बोललेल्या बैठकीला गेले नाही फक्त बाहेर बोलतात राजकारण करतात काँग्रेस पार्टीची भूमिका कधीही सामाजिक आरक्षण योग्य पद्धतीने हाताळावं अशी नव्हतीच वेगवेगळ्या वेळी काँग्रेस पार्टीने समाजामध्ये तेळ निर्माण करून समाजामध्ये समाजा वाद लावण्याचा प्रयत्न केला आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या देशाला संविधान दिलं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला सुद्धा काँग्रेस पार्टीनी लोकसभेत हरवण्याचं काम केलं आणि त्यामुळे काँग्रेस पार्टी ही आरक्षण निर्माते बाबासाहेब आंबेडकर संविधान निर्माते आहे बाबासाहेब आंबेडकर यांच्या भूमिकेला कधीच मदत करणारी नाही काँग्रेस पार्टी समाजा समाजामध्ये वाद निर्माण करून आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्षापासून धगधगड ठेवत आहे आणि जे काही प्रश्न या देशामध्ये आणि महाराष्ट्रात उभे झाले आहे आरक्षणासंबंधात हे काँग्रेस पार्टीचे सरकार जबाबदार राहिले आणि काँग्रेस पार्ट्या जबाबदार राहिले आहेत